नमस्कार मंडळी मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन हजार पंचवीसचे धमाकेदार मराठी उखाणे. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ. राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ. कृष्ण खातो दही, माझ्या मंगळसूत्रात रावांची सही. सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान. सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान. रावांच्या जीवावर मी आहे भाग्यवान. तू पुण्याची मिसळ, मी मुंबईचा वडापाव. तू पुण्याची मिसळ, मी मुंबईचा वडापाव. लग्नाला हो म्हणायला बायकोने खाल्ला खूपच भाव. साखरेचे पोते सुईने उसवले. साखरेचे पोते सुईने उसवले. बायकोने मला पावडर लावून फसवले. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी. रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. मातीच्या चुली असतात घरोघर. मातीच्या चुली असतात घरोघर. सत्यनारायणाला बसते रावांबरोबर. तुम्हाला ही छोटी छोटी उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.